आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील आयुर्वेदिक सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर डॉक्टर अभिषेक मानधना हे अतिशय कमी कालावधीमध्ये आयुर्वेदिक उपचाराच्या माध्यमातून अनेक रुग्णांचा आजार चांगला करत आहेत. या संदर्भात डॉक्टर अभिषेक मानधना यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला खास मुलाखत दिली आहे. यावेळी संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी डॉक्टर अभिषेक मानधना यांच्यासोबत आयुर्वेदिक उपचारासंदर्भात चर्चा करून माहिती घेतली. यावेळी आयुर्वेदिक औषधीमुळे अनेक रुग्णांना चांगला फरक जाणवला असून खामगाव, अकोला, नागपूर, संभाजीनगर यासह महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून रुग्ण येत असून रुग्णांना चांगला फरक जाणवत असल्याने डॉक्टर अभिषेक मानधना यांच्याकडे रुग्णांचा कल वाढत आहे. अतिशय कमी दर्जामध्ये औषधोपचार असल्याने व रुग्णांवर चांगला फरक पडत असल्याने रुग्णांमध्ये डॉक्टर अभिषेक मानधना यांच्या संदर्भात चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे डॉक्टर अभिषेक मानधना यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आलो आहोत आज अ, मेहकर शहरातील डॉक्टर अभिषेक मानधना यांच्या हॉस्पिटल म्हणजे दवाखान्यामध्ये. एक आयुर्वेदिक दवाखाना आहे त्यांचा आणि एक गेल्या काही म- म- वर्षापासून त्यांनी हा दवाखाना सुरू केलेला आहे. पेशंटची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यांची आणि एक शाखा चिखली येथे सुद्धा आहे. आपण त्यांच्याकडूनच या आयुर्वेदिक वैद्यकीय क्षेत्रासंदर्भात काही गोष्टी जाणून घेऊया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
Thank you.
तर तुम्हाला सुरुवात किंवा या वैद्यकीय क्षेत्रात यावं असं तुम्हाला का वाटलं पहिले?
माझ्या वडिलांना आयुर्वेदामध्ये फार इंटरेस्ट होता, त्यामुळे विजयकुमार मानधना एम एसवर प्रोफेसर होते, आता रिटायर्ड झाले.
वडिलांचं नाव तुमच्या? बरं. बरं.
तर त्यांना खूप इंटरेस्ट असल्यामुळे लहानपणापासून घरामध्ये आयुर्वेदाबद्दलच वातावरण होतं.
हं.
त्यानंतर मग बी एम एसला ॲडमिशन घेतली. बी एम एसला ॲडमिशन घेतल्यानंतर एम डी गव्हर्नमेंट नांदेडला मी माझं पी जी झालं आहे.
बरं.
तिथे असताना डॉक्टर अविनाश अमृतवाड सर यांच्याकडे मी चार वर्ष प्रॅक्टिस केली आहे.
बरं.
हे करत असताना माझी जी स्पेशालिटी आहे ती दमा, फुफ्फुसांसंबंधित सगळे आजार, त्याच्यानंतर पोटासंबंधित सगळे आजार इन्क्लुडिंग मूळव्याध, अल्सरेटिव्ह कोलायटिस, अम्लपित्त वगैरे सगळेच, आणि बोन संबंधित सगळे आजार म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस, आमवात, संधिवात वगैरे यावर माझं स्पेशालिटी आहे.
हं.
तर यामध्ये समजा आता दम्याचा वगैरे जर पेशंट आला तर तीन साडेतीन महिन्यामध्ये ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्याला दम्याचा परत सहसा त्रास होत नाही.
हं. बरं.
काही नियम असतात की च्यवनप्राश खाणे, स्वेटर वगैरे घालणे, ते पुढेही सांगितले जातात जेणेकरून याचा परत पुनर्उद्भव होऊ नये.
हं.
सर्दी शिंकांचा जो त्रास आहे तोही पंचेचाळीस ते साठ दिवसात पूर्ण कमी होतो. मायग्रेन, ॲसिडिटी हे सुद्धा पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये बऱ्यापैकी कव्हर होऊन जातात.
बरं.
तर हे मी आधीपासूनच घरात बघत आलो होतो आणि नंतर मग मी सेकंड जनरेशन वैद्य म्हटलो तरी चालतं. तर अशा पद्धतीने पुढे आयुर्वेदात इंटरेस्ट निर्माण होत गेला आणि आता जवळपास आपल्याकडे तीनशे किलोमीटरच्या सर्कलचे पेशंट येतात. म्हणजे नागपूरपासून घेऊन तर नगरपर्यंत, नांदेडपासून घेऊन तर इकडे खामगाव, शेगावपर्यंत या सर्कलमधले रेग्युलर पेशंट असतात आपल्याकडे.
पण पेशंटचा प्रतिसाद कसा आहे? म्हणजे एकदा पेशंट तुमच्याकडे आला समजा, त्याची काय जे आजार वगैरे जो असेल तो ते किती दिवसात कव्हर होते आणि पुन्हा त्याला तुमच्याकडे यावं लागते का, का त्याचा बरा होते आजार वगैरे काय नेमकं?
बरोबर. बरोबर. हो, आपण पंधरा दिवसांच्या मेडिसिन देतो फर्स्ट फॉलोअपला, ज्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये दीपन पाचन म्हटलेलं आहे, म्हणजे शरीरातली आधी घाण पचवणे हे पहिल्या पंधरा दिवसाचा उद्देश असतो. त्यानंतर आपण मूळ आजारावर हात करायला लागतो. आणि जसं मी बोललो किंवा दमा असेल तर तीन साडेतीन महिने, शिंका वगैरे असतील तर मग दीड ते दोन महिने, ॲसिडिटी असेल तर दीड दोन महिने, अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा मग अल्सर, गॅस्ट्रिक अल्सर वगैरे हे जे मोठे आजार आहेत त्याच्यामध्ये तीन ते चार महिने, संधिवात असेल, आमवात असेल तर तीन ते चार महिने एवढा कालावधी लागतो. आणि लोक इंटरेस्ट नाही घेत आहे. हळूहळू आता आयुर्वेदाकडे बरेच लोक वळले आणि ज्यांना साईड इफेक्ट कळत आहे बाकी गोष्टींचे किंवा ज्यांना आरोग्याबद्दल थोडं ज्ञान आहे तर ते बरेच लोक आता आयुर्वेदाबद्दल येत आहे. मेडिसिन
आपला दवाखाना मेहकरमध्ये आहे का अजून कुठे आहे?
मेहकरला आहे, खालच्या बस स्टँडला चिखली अर्बन बँकेच्या बाजूला, आणि एक चिखलीला शाखा आहे. चिखलीला पंधरा दिवसातून एकदा रविवारी असतो आपण.
बरं. म्हणजे हं.
तिथे डॉक्टर वसू म्हणून आहेत खंडाळा चौफुलीला, त्यांच्या दवाखान्याच्या पहिल्या मजल्यावर आपण डॉक्टर देशमुख सरांकडे व्हिजिटला असतो.
चिखलीला.
हो.
आणि इथं किती दिवस चालू असतो मग?
इथे हप्त्यातून चार दिवस, सोमवार ते गुरुवार चालू असतं. पंचकर्म सोमवार ते शनिवार कंटिन्युअसली चालू असतं. पंचकर्मासाठी सुद्धा आपल्याकडे जे लोक आहेत ते केरळचे आहेत सगळे, म्हणजे लेडीजसाठी लेडीज, जेंट्ससाठी जेंट्स.
बरं.
जसं आपल्याला माहिती आहे की बाबा पंचकर्म जे आहे ते केरळचं फेमस आहे, तर केरळ येथेच लोक डायरेक्ट आपल्या इथे मेहकरला पंचकर्मासाठी उपलब्ध आहेत.
हं.
पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये फक्त मेहकरलाच सेंटर आहे जिथे अवेलेबल आहे केरळियन स्टाफ.
तुमच्याकडे जे आजारचे पेशंट येतात, ते आजार त्या लोकांना असे काही वय वयोमर्यादा जाणवते का तुम्हाला, किंवा लहान वय, मध्यम वय, वयोवृद्ध?
नाही नाही,
पण हे आजाराचं प्रमाण नेमकं कोणाला होते वयानुसार?
आजार डिपेंड करतो कोणता आजार. आता सोळा वर्षापर्यंत कफाचे आजार जास्त होतात, सोळा ते चाळीस वर्षापर्यंत पित्ताचे आजार जास्त होतात, म्हणजे आम्लपित्त, डोकं दुखणे, मायग्रेन, हेअरफॉल वगैरे जेही आहे. आणि एकदा चाळीस ओलांडली तर त्यानंतर वाताचे आजार चालू होतात. आणि आपण शून्य दिवस म्हणजे एक वर्षाच्या बाळापासून घेऊन तर आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जेवढं वय आहे या प्रत्येक वयातील कॅटेगरीला आपण ट्रीट करतो इथे.
बरं.
फक्त आजारानुसार समजा कफाचे आजार लहान मुलांना होतात.
ते तुम्हाला प्रतिसाद चांगला आहे एकंदरीत पाहता.
हो, एकंदरीत प्रतिसाद छान आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आवाहन काय कराल किंवा जे जिल्हा असेल किंवा जिल्ह्याच्या बाहेरचे जे पेशंट असतील, इतर ठिकाणी काही आजार वगैरे, काय आवाहन कराल तुम्ही चॅनलच्या माध्यमातून?
जर ॲक्यूट कंडिशन आहे, ॲक्यूटचा अर्थ काय की बाबा मला अचानक इमर्जन्सी झाली आहे, तर इमर्जन्सीमध्ये ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेणे हे योग्य आहे समजा. पण जर तुम्हाला खूप दीर्घकालीन आजार चालू आहे किंवा एकच आजार वारंवार होतोय, आजार तुम्हाला एक महिना, दोन महिना, तीन महिने झाले अजून चालूच आहे, तर दीर्घकाळापर्यंत कोणतेही केमिकलवाले मेडिसिन घेणे तर हे शरीरासाठी योग्य नाही आहे. तर ॲक्यूट कंडिशन जिथे इमर्जन्सी आहे तिथे ॲलोपॅथी, आणि जिथे क्रोनिक कंडिशन आहे की बऱ्याच दिवसांचे आजार चालू आहे तिथे आयुर्वेद हे बेस्ट ट्रीटमेंट आहे. सध्या पण आमच्या ट्रीटमेंटला जिथे आमच्या इथे प्रत्येक अत्यावश्यक सुविधा सुद्धा आहेत, तिथे आम्ही ॲक्यूट कंडिशन म्हणजे एमर्जन्सीमध्ये सुद्धा आम्ही आयुर्वेदिक मेडिसिन देतो. पण तरी ज्यांना क्रोनिक आहे आणि खूप जुनाट आजार आहेत त्यांना आयुर्वेदाशिवाय पर्याय नसावा आणि नसेलही पुढे. क्रोनिकसाठी आयुर्वेद छान आहे.
आपली जी औषधी आहे समजा ती एक साधारण महागडी आहे का स्वस्त, म्हणजे कसं किंवा पेशंट कधी गरीब असतात कधी श्रीमंत असतात, तर त्या हिशोबाने आपले एक सरासरी अंदाज काय असा सरासरी?
बरोबर. आपल्याकडे येणारे जे पेशंट आहेत, म्हणजे सध्या तरी आपल्याकडे जो येणारा क्लास आहे तो असा आहे की त्यांना आजार जो आहे तो दोन महिने किंवा तीन महिने किंवा दोन वर्ष, पाच वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष असे झालेले आहेत. तर जर आपल्याला त्याच्यामध्ये सुवर्णकल्प वापरावे लागले, जसे की आयुर्वेदामध्ये काही इमर्जन्सी मेडिसिन म्हणून सुवर्णकल्प असतात ज्याच्यामध्ये गोल्ड कंपाऊंड असतात किंवा हिरक भस्म वगैरे सारखे कंटेन असतात, तर त्या महागाच्या कॅटेगरीमध्ये जातात. पण जर साधारण त्रास आहे, खूप दिवसांचा नाहीये, तर तो खूप स्वस्त कॅटेगरीमध्ये बसतो. किंबहुना समजा आता फक्त पोट गच्च आहे तर आम्ही घरच्या घरी हिंग पावडर खा असंही बोलून मोकळवतो, जे की तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. पण जर तुम्हाला आता पोटामध्ये खूपच दिवसांचा तीन तीन चार चार वर्ष झाले पोट दुखतंय, तर तिथे आपल्याला मग प्रॉपरली मेडिसिन थ्रूच जावं लागतं. तर पेशंट आहे तर आम्ही घरच्या घरी हिंग पावडर खा असंही बोलून मोकळवतो, जे की तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. पण जर तुम्हाला आता पोटामध्ये खूपच दिवसांचा तीन तीन चार चार वर्ष झाले पोट दुखतंय, तर तिथे आपल्याला मग प्रॉपरली मेडिसिन थ्रूच जावं लागतं. तर पेशंट आणि असलेला आजाराचा कालावधी किती आहे त्यानुसार पाचशे पासून घेऊन तर तीन हजारापर्यंत सुद्धा मेडिसिनचा खर्च जाऊ शकतो. पण एवढा महाग जातही नाही आणि सर्वांना परवडेल या इतपतच आहे.
हे होते डॉक्टर अभिषेक मानधना साहेब आपल्यासोबत. त्यांनी एक आयुर्वेदिक औषध उपचाराबद्दल एक व्यवस्थित मार्गदर्शन माहिती सांगितली. मेहकर एक शाखा आहे त्यांची मुख्य शाखा, एक चिखलीला शाखा आहे, अनेक जिल्ह्यातून नव्हे तर एक नागपूर, पुणे किंवा एक महाराष्ट्राच्या बाहेरचे पेशंटसुद्धा त्यांच्याकडे येतात. एक कालावधी असते की बाई पंधरा दिवस, एक महिना किंवा जास्तीत जास्त अडीच तीन महिने, या महिन्यामध्ये ज्या पेशंटला जो आजार असेल तो बरा करण्याचं ते सांगतात. अनेक पेशंट त्यांच्याकडून चांगले झालेले आहेत. आणि एक महागडी औषधी नाही, पण एक हजार बाराशे पंधराशेच्या आसपास आहे. आणि आजार जर जास्त मोठा असेल किंवा जास्त काही त्रास होत असेल तर एक तीन एक हजारापर्यंत उपचार होऊ शकतो. म्हणजे गरिबाच्या कामी या ठिकाणी आयुर्वेदिक औषधामुळे आजार बरा होतो असं त्यांचं त्यांचं सांगणं आहे. तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव सर सिद्धार्थ दलित इंगळे, राहणार आगरवाडी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं, काय त्रास होता बरं?
सर, नाक खूप गळज आहे म्हणजे आणि शिकाय जात सकाळी सकाळी वीस ते तीस शिकाय जात आणि नाक कंटिन्यू गळायचं सर, पातळ म्हणजे सारखी धारच राहायची.
पातळ पाणी यायचं. कधीपासून त्रास होता?
हा दोन ते तीन वर्ष झाले सर.
बरं, यासाठी आधी दवाखाने केले होते?
खूप केले सर. संभाजीनगरला दाखवलं, वाशिमला दाखवलं, अकोल्याला दाखवलं, पण काही उपयोग नाही.
तात्पुरतं बरं वाटायचं.
तात्पुरतं गोळ्या वगैरे खाल्ल्या तर थांबायच्या, गोळ्या बंद झाली, पुन्हा चालू.
बरं, आता आपल्याकडे दीड महिन्याची ट्रीटमेंट झाली आहे,
शंभर टक्के सर, नव्वद म्हणजे नव्वद वगैरे काहीच नाही, शंभर टक्के हा पूर्ण.
पूर्ण बरं वाटतंय.
मी आता कुठंही पाणी पितो, जेवतो, काहीच त्रास नाही.
आधी बाहेरचं पाणी पिल्यावर त्रास,
नाही सर, पूर्ण मी संभाजीनगरला तीन महिने राहिलो सर, पण रिसोर्सच पाणी पिलं ते पाणी घेऊन जा असं म्हणून इतका त्रास होता हा.
म्हणजे रिसॉर्टवरून पाणी घेऊन जायचे तिथे आणि तिथलं. बरं, तर आता मागच्या चार पाच दिवसापासून औषध पण नाही आहे, तरी काही तरी काहीच त्रास नाही आहे, सगळं बरं वाटतंय.
काहीच नाही सर, आठ दिवस झाले काहीच नाही, काहीच त्रास नाही, आठ दिवस. हो हो.
Thank you sir. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव बालू हरिभाऊ चोरमारे, जालना.
गाव? काय त्रास होता आपल्याला?
सर, मला ॲसिडिटी, पोट गच्च होणे आणि छातीमध्ये जळजळ होणे, त्याच्यानंतर पाठीमागून डोकं दुखणे,
हं? बरं बरं, छातीत कसं दुखायचं?
एकदम असं गच्च झाल्यासारखी व्हायची छाती, अचानक कुठं पण दुखायचं असं.
अच्छा, मग यासाठी आधी काय केलं तुम्ही?
यासाठी मी एम आर आय केला दोन तीन वेळेस, इको केला दोन वेळेस, सी टी स्कॅन केलं, पूर्ण के चेकअप केलं, काहीच नाही निघालं.
तर त्यात काही निघालं नाही.
फक्त मेडिकल घेतलं एक दोन वर्ष.
बरं, दोन वर्षापासून हा त्रास होता.
हो,
मग मेडिकल घेतल्यावर आराम पडत होता?
तितक्या तात्पुरता फक्त
औषध सोडली की त्रास वाढायचा.
त्रास वाढून जायचा.
आता आपल्याकडे तुमची एका महिन्याची ट्रीटमेंट झाली आहे, तर पहिल्या पंधरा दिवसात काय काय आराम पडला होता?
हो. पहिल्या पंधरा दिवसात पोट गच्च होणे राहिले आणि छातीतली जळजळ बंद झाली.
बरं, आणि दुसऱ्या पंधरा दिवसात आता किती टक्के आराम वाटतोय?
आता पंच्याहत्तर टक्के मला पूर्ण आराम पडलेला आहे.
बरं, आता जे पंचवीस टक्के त्रास उरलाय त्यामध्ये काय त्रास होतोय?
त्याच्यात आता नॉर्मल समजा काही खाण्यामध्ये जर आलं तरच
एखाद्या वेळेस झाला तर, म्हणजे खाण्यात चुकल्यावरच त्रास होतोय, नाहीतर होत नाही.
त्रास होतो, असा नाही होत.
आता तुम्हाला पंच्याहत्तर टक्के आराम आहे.
हो, Thank you.
चल, thank you. नमस्ते भैया, क्या नाम है आपका?
नमस्कार. फिरोज़ खान, कलमनुरी, ज़िला हिंगोली।
गांव? क्या तकलीफ थी आपको?
मेरे को सर छींके आना सवेरे, नाक में से पानी बहुत ज़्यादा बहना, धूल धुआं, इसकी एलर्जी थी मेरे को।
कितने सालों से थी?
ये मेरे को तकरीबन चार पाँच सालों से बहुत ज़्यादा थी। और मैं नांदेड़ के दवाखाने, जैसे कि कलमनुरी के टोटल दवाखाने, हिंगोली के दवाखाने, ये सब किया।
हम्म
और इसके अलावा ट्रीटमेंट लेता था और जब तक ट्रीटमेंट जैसा खाता था तुरंत आराम पड़ता था।
हम्म
और बाद में जैसा ट्रीटमेंट ख़त्म हो गया, जैसे कई डॉक्टरों ने बोले तीन तीन महीने लो, तीन तीन महीने भी लेके देखा मैं।
हम्म
तीन महीने के बाद में फिर जैसा ट्रीटमेंट मेरा ख़त्म हो गया और मेरे को वापस तुरंत छींकें चालू हो जाती थी और नाक से बहुत पतला पानी एकदम चल रहता था।
हम्म अच्छा अच्छा.
और आगे आगे चल चल के फिर समझो मेरे को सांस लेने सांस लेने में तकलीफ हो रही थी, छींक आ गई तो सांस लेने में तकलीफ होती थी मेरे को बहुत।
हम्म हम्म
तो आपका ऐसा हमारे एक दोस्त ने मेरे को वीडियो डाला कि आपका मानधन्य डॉक्टर साहब मेहकर में है आयुर्वेदिक, इनको बताओ।
हम्म हम्म हम्म
तो हम यहाँ पर आए अब मेरा तीन महीने का टोटल कोर्स हो गया, पर मेरे को फ़र्क दस ही दिनों के अंदर पड़ा।
पहले दस दिन में फर्क दिख गया।
पहले ही दस दिन में फ़र्क पड़ गया।
अच्छा,
फिर भी मैं सोचा कि भाई चलो इतने पैसे तो अपन ये दवाखाने में डाले, तीन महीने पूरा ट्रीटमेंट ले लेना। और आज तक तीन महीने में मेरे को कुछ भी खाओ, अभी इतनी सर्दी के दिन चालू है तो कोई शिकायत अभी तक नहीं है।
पहले ऐसे सर्दी के दिनों में क्या तकलीफ होती थी?
सर्दी के दिनों में सवेरे सवेरे नींद में, रात में सोते टाइम दोनों तरफ से नाक बंद हो जाना और नाक से पतला पानी आना, फिर सवेरे नींद में से उठते समय छींके बहुत आना।
हम्म हम्म मतलब पहले आप मेडिसिन लेते थे फिर भी ये तकलीफ होती थी।
हाँ, रात के टाइम में नाक बंद होना ही होना था मेरी।
अब एक महीना हो गया है सर्दी के दिन में, फिर भी कोई शिकायत नहीं है,
नहीं, कोई शिकायत नहीं, बिल्कुल कुछ नहीं,
तो अब आप पूरे ठीक हो।
पूरे राइट एकदम।
चलिए, thank you.
Thank you.